भेटले आम्ही ते ते म्हणत आहे, त्याचं म्हणणं आहे की आ- तुम्हाला उठावंच लागेल इथून.
त्यांचं काय म्हणणं आहे? अच्छा, म्हणजे तुम्ही असं म्हटलं नाही का मग आम्ही उठणार बा, मग आम्हाला दुसरी जागा द्या म्हटलं का?
हा हो, म- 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 उठणार पण आम्हाला जागा द्या. हो, असं म्हणलं आम्ही, जागा द्या. ते म्हणे आम्ही कशाला देऊ म्हणजे तुम्ही अं, तहसीलदाराला मागा जागा.
मग आता तुमची मागणी काय?
हा हो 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 हो, तहसीलदाराला मागणी करायची आहे.
तहसीलदार मागणी करायची तुम्हाला या जागेची. असे किती लोक आहेत इथं? इथं अंदाजे सांगा, लोकसंख्या सांगा.
हो, सगळे लोक आहेत, पंधरा वीस वीस लोक आहे. वीस वीस घर आहे.
वीस वीस लोकांचे घर घर आहेत तर लोकसंख्या किती आहे?
घर आहे. आता लोकसंख्या कोण मोजली बापू, आपण मोजता येत नाही आम्हाला.
एका घरामध्ये पाच लोक राहतील,
हो, दहा लोक राहते, पाच आहे कोण्या घरात, दहा आहे कोण्या घरात, प- सात आहे कोणा.
सात लोक, म्हणजे एकूण शंभर लोकांची लोकसंख्या आहे.
होय होय, हा, शंभर लोकांच्या.
शंभर लोकांचं नुकसान होऊन आलं, शंभर लोकांचे घर तुटले असं तुमचं म्हणणं आहे.
हो, घर चालले. हो, आणि तेवढ्या लोकांचे हे आम्हाला जागा देईल त्यावेळेस आम्ही इथून आता हे पसारा फेकला आम्ही, हे सगळे जण आम्ही जाऊ आणि नाही तर मग आम्ही त्या तहसीलवर जाऊन मरून जाऊ.
कुठं घ्या एवढी नाही एवढी नाही नाही म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आत्महत्या करायला
हो, आम्हाला जा नाही. हा, आम्हाला
आपल्याला सांगू आणि आदिवासी झाला झाला बा असं नाही म्हणजे खरं हे आदिवासी.
हा, हो हो, गावाले लोक साथच नाही करायला लागले.
बरं बरं,
बरं, आमचे गावाले लोक काहीच करून नाही राहिले, म्हणून आम्ही या पायटीवर येऊन.
धन्यवाद मावशी.
हो,
कोणी बोलू शकते का त्याच्यापैकी? मावशी बोल, बोला. काय नसतं. काय चुकी आहे का? माईक बोला.
काय भेव आहे इथं बोलाले?
काय नाव आलं? तुझं नाव सांग, नाव नाव.
जोरात बोल, जोरात बोल.
किती वर्षापासून राहतं?
ते
बारा वर्षापासून आतापर्यंत तुला काय झालं? हे काय कोणी नोटीस दिली का?
काहीच नाही केलं आम्हाला.
मग आता हे काय म्हणणं आहे याच्यावर?
इले बोलाव ना त्या इले, ते बोलते ना ते याची बायको खटकीची, हे खटपट करते.
याच्यात नव्हे उठाल तर तुम्ही, पण याच्या नंतर तुम्हाला दुसरी जागा लागेल ना.
बोलते ना, बोलाव बोलवा ना, जा ना एखादं.
हा, असं बोलायचं म्हणजे जागा उठत लागेल तुम्हाला, दुसरी जागा घ्या लागेल.
मग इथं घराजवळ चिटकायला लागते तिच्या. ए, बनवा ते नाही, बनवा.
अजून कोणी बोल भाऊ? मुलापैकी माणसापैकी कोणी तुम्ही बोलता का भाऊ?
म्हणजे ऐकत नाही. बोल रे रंजा, बोल ना रे, बोला रे, बोला ना रे, बोला ना.
अरे बोला ना, तू बोलता कोणी? बोलता?
आम्ही दहा वर्षाचे राहिलो, राहा लागलो म्हणून बोलायला काय भर आहे तुम्हाला?
ए, ज्यांना ते तकलीफ आहे ते सांगा ना, बोला ना.
आम्ही दहा पंधरा वर्षापासून इथं राहायला लागलो.
इथं पाय बोलाय
हा, काहीच नाही केलं बुवा आजपर्यंत. हा,
दहा वर्ष झाले आम्हाला इथं राहायचे.
तसं नाही, मी प्रश्न करतो.
दहा बारा वर्ष झाले म्हणा.
तुम्ही इथं राहता, हे दहा ते पंधरा वर्ष झाले तुम्हाला
हो, मला जागा द्या.
किती राहता इथं सांगा.
बारा बारा वर्ष झाले. बारा वर्ष झाले ना?
आम्हाला सांगितलं की बा खाली बसा.
त्यानं सांगितलं की खाली बसा,
बसलो होतो. त्यांनी सांगितलं बसलं का बा
वरी बसा. हो, हा,
ते फॉरेस्ट वयस्क
ते ना केला.
त्याच्यामध्ये बस बसलो.
मग इकडे बसलो आम्ही.
बसल्यानंतर हे पाच पुढे
हे आता लावलं झाड आहे.
स्वच्छ बसलो, लाईन घेतली, पाण्याची व्यवस्था झाली आणि सगळ्यांनी सांगितलं आम्हाला आटा बनवतो आता
एक दीड लाख रुपये लागले. असं सांगितलं.
आवाज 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 आवाज.
आटा कधी कोणी देतो सांगितलं तर
हा
नाही दिले ते ना, पंचाळ्यावाल्याने दिले, पण हे वाईवाच नाही ती जागा
दिले त्यांना, पंचाळावाल्याने दिले.
ते कुठे आहे
निघली ना.
सब काय?
आटा तुमचे?
आहे तर
ना.
ते आटो हिच्यासोबत
कोणी मा मित्रच हो.
तर आम्हाला राहण्यासाठी जागा नाही आहे.
नाही पाहा लागल, पुरावा आहे.
जागा राहायला तर आमच्यासाठी व्यवस्था करायला पाहिजे.
हो का?
मी मानवाधीन आता सुद्धा त्या आटो सुद्धा पाहून घेऊन येतील. आता या पैसे ते
हो.
काही जणांचे जणांचे नाही.
एवढ्या
एवढं.
चालू हो.
मग.